नमस्कार फ्रेंड्स, आजचा हा जो व्हिडिओ आहे हा आपला जो तुम्ही जो प्रेम दिला माझ्या एका व्हिडिओवर की इलेक्ट्रिक गाडी घेण्यापूर्वी माझा व्हिडिओ नक्की बघा, त्याला 45,000पर्यंत व्ह्यूज येऊन गेले. काफी तुम्ही त्या व्हिडिओवर प्रेम दाखवलं, त्याच्याबद्दल खूप खूप आभार. तर त्याच्यामध्ये इतके कमेंट्स आहे, इतके सारे क्वेश्चन्स आहे, खूप जणांचे क्वेश्चन्स आहे आणि राहायलाही पाहिजे, एवढी महागाची गाडी घेत आहे. तर पहिला प्रश्न, सर हे गाडी तुम्ही किती घेतली? हे गाडी मी 2024 डिसेंबर मंथमध्ये घेतली होती, S variant, 1,70,000मध्ये. याच्यात मी बार्गेनिंग करून हिच्यामध्ये मला गाडीची एसेसरीज फिट झाली होती, एक वर्षाचं सॉफ्टवेअर मिळालं होतं आणि एक्सटेंडेड वॉरंटी मिळाली होती 3+2. माझी 70,000 किलोमीटर बॅटरी वॉरंटीमध्ये आहे, 70,000 kilometre or 5 years, जे काही पहिले होईल ते. हा झाला पहिला प्रश्न. सेकंड प्रश्न की सर गाडीची बॅटरी कितीची येते? बघा, माझ्या हिशोबाने आता कमीत कमी ते बॅटरी 50 ते 60 हजाराची यायला पाहिजे. हा झाला तुमचा सेकंड क्वेश्चन. सर गाडीची बॅटरीमध्ये प्रॉब्लेम आला तर का करायचं, एवढी आपलं तर तेवढं पेट्रोलचं कन्झम्पशन आहे. हे कोणतीही गोष्ट गाडी घेताना जर निगेटिव्ह विचार करू तर काही होऊ शकते, पण ब्रँडेड गाड्यांमध्ये, ब्रँड कंपनीमध्ये यांना आपल्या ब्रँडचा ट्रस्ट जास्त इम्पॉर्टंट असते. यांना माहीत आहे की आपल्याला म्हणजे ज्यावेळेस बाकी कंपन्यांच्या गाड्या 1,80,000 90,000त भेटत होते, त्यावेळेस TVS जे कंपनी आहे तिने आपली जी गाडी आहे ते 1,70,000त ते विकत होती आणि माझ्या सगळ्या कलिग्सनी, माझ्या स्टाफनी, सगळ्यांनी हे गाडी घेतली डबल कॉस्टमध्ये. ज्यावेळेस इलेक्ट्रिक गाड्या 70-75 हजारात भेटत होत्या, तर त्यावेळेस आम्ही 1,70,000 दिले ब्रँडसाठी ह्या. ठीक आहे, ह्या गाडी <clears throat> सोबत आता कमीत कमी 18 महिने झाले आहे, 23,000 समथिंग गाडी चाललेली आहे. एकदा ह्या गाडीचे टायर बदलले आहे. गाडीचे पहिले जे टायर होते TVSचे आलेले, ते मी 8,000वर चेंज केले, कारण की ते गाडीच्या टायर्समध्ये वारंवार पंक्चर व्हायचा प्रॉब्लेम होता, एअर कमी होऊन जात होती. आणि त्याच्यानंतर मी फ्रंट टायर जो आहे हा मिशलिनचा टाकला आहे, सॉरी फ्रंट टायर जो आहे हा MRFचा टाकला आहे आणि रिअर टायर मिशलिनचा टाकला आहे. आणि खूप जणांचं असं म्हणणं आहे की सर गाडीचे कंपनीचे जे लोकं आहे हे क्लेम करते हे हे रेंज आणि गाडी जे आहे हे देते सर त्याच्यापेक्षा खूप कमी रेंज. तुमच्या सगळ्या गोष्टी ज्या आहे हे असते तुमच्या, तुम्ही गाडी कशी चालवता, हँडलिंग कशी आहे, त्याच्यानंतर तुम्ही कसं थ्रोटल देता गाडीला. एकदम असं फास्टमध्ये जर द्याल चालू केल्याबरोबर तर कोणतीही गाडी ॲव्हरेज नाही देत. तिला प्रेमाप्रेमाने प्रेमाप्रेमाने एकदम थोडं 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 थ्रोटल द्या. इको मोडवर गाडी चालवा, तुमची 105 हे गाडी क्लेम करते 105 किलोमीटर, हे गाडी आरामशीर 100 किलोमीटरपर्यंत चालते.
TVS iQube एक अशी गाडी मला वाटली का, मी जे चालवून राहिलो, मी हा जो व्हिडिओ आहे मी अशाच गोष्टीबद्दल सांगतो की जे मी स्वतः यूज करतो आपल्या चॅनलवर. मी काही प्रमोशन नाही करत आहे, ज्या गोष्टी मी यूज करतो मी त्याच गोष्टीबद्दल सांगत आहे. हे <clears throat> आरामशीर 100 किलोमीटरपर्यंत देते तुम्हाला. ह्या इलेक्ट्रिक गाडी घेतल्यावर दोनच गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे. एक, तुम्हाला पेशन्सली गाडी चालवा लागेल. सेकंड, तुम्हाला टायर प्रेशर मेंटेन करत राहावं लागेल. मी टायर प्रेशर वारंवार मेंटेन करतो. तुम्हाला खोटं वाटेल, माझी गाडी आता कमीत कमी ह्या टायर्सवर 14,000 चालली आहे, 14 ते 16,000. आताही याच्यामध्ये आरामशीर तुम्ही बघू शकता 5 ते 6 हजार चालू शकते. आता तुम्ही म्हणाल की सर इम्पॉसिबल आहे एक मोपेड गाडी एवढ्यावर चालणं. मिशलिनचा 1700 रुपयाचा टायर टाकला होता मी आणि हा समोरचा MRFचा टाकला होता. ठीक आहे. हे वाली जे ग्रीप आहे झिगझॅकवाली, हे वाली, हे ग्रीप कधीच समोरच्या टायरमध्ये टाकत नको जाऊ, याच्यामुळे थोडं व्हायब्रेशन होते. जे मधातून लाईन येते अशी वाली, तुम्हाला समजत असेल, अशी मधातून एक क्लीन सेंटरमधून लाईन चालते, ते वालीच कधी पण फ्रंटमध्ये टायर टाकायचे. याच्यामुळे थोडंसं गाडीचं जे आहे पिकअप ते पण स्लो झालं आहे आणि थोडी गाडी भर्रवल्यासारखी इथून आवाज करते. तर कधी पण जे तुम्ही बघितलं असेल, अशी मधातून एक लाईन असते आणि दोन्हीकडून झिगझॅग लाईनी असते, त्या टाईपचे टायर टाका. थर्ड, याच्यानंतर गोष्ट आहे की सर गाडी नाजूक आहे का की मजबूत आहे का? आम्ही खूप ऐकलं, गाडी 100% खूप मजबूत आहे. असं विचार नका करू की गाडी मजबूत नाही आहे. मी ट्रिपल ट्रिपल सीट ह्या गाडीवर नेलं आहे. माझ्याकडे ट्रॅक्टर्स पण आहे. ट्रॅक्टरसोबत डिझेलची कॅन आणतो मी हिच्यावर 40 लिटरची. एक मी 80 kgचा आणि एक माणूस मागे 80 kgचा. कमीत कमी मी याच्यावर 200 kg weight आणतो, नो इश्यू. पण मिनिमम हे गाडी 150 kgपर्यंत आरामशीर तुम्हाला कॅरी करू शकते, नो प्रॉब्लेम. तुम्ही हिला इको मोडवर चालवा आणि 150 kg याच्यावर जर घेऊन चालवा व्यवस्थित, तरीही ते तुम्हाला रेंज 100ची देईल. आणि आता जे नवीन मॉडल आलं आहे ST, ते क्लेम करत आहे 180चं. ते म्हणत आहे की 170पर्यंत ते आरामानं रनिंग देईल. जर तुम्हाला हा माझा नक्की व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला कमेंट करा. मी हर एक कमेंट वाचतो आणि मी ॲन्सर देतो आणि लाईक करा. चला, thank you so much.